नमस्कार मित्रांनो, आज आपण एक कॉमन पण त्रासदायक समस्या सोडवणार आहोत, Mobile restart problem. जर तुमचा मोबाईल स्वतःहून वारंवार रिस्टार्ट होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला समजून घेऊया मोबाईल रिस्टार्ट का होतो. काही वेळा सॉफ्टवेअर अपडेट अपूर्ण राहतो, त्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये चालणारे जास्त ॲप्स मोबाईलला ओव्हरलोड करतात, व्हायरसमुळेही फोन रिस्टार्ट होऊ शकतो आणि कधीकधी बॅटरी कनेक्टर सेल झाल्यासही अशी समस्या येते. सुरुवातीला आपल्या मोबाईलचे सर्व ॲप्स अपडेट करून घ्या. त्यासाठी आपल्या मोबाईलचं प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन झाल्यानंतर आपल्या आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर इथे खाली ॲप्स आणि डिव्हाइस व्यवस्थापित करा, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर व्यवस्थापितवरती क्लिक करा. इथे पहा सर्व ॲप्स आलेले आहेत. यामध्ये तुम्ही अपडेट उपलब्ध यावरती क्लिक करा आणि इथून पूर्ण आपले ॲप अपडेट करून घ्या. त्यामध्ये जर सिस्टम अपडेट आले असेल तर तेही अपडेट करून घ्या. सिस्टम अपडेट करण्यासाठी सेटिंगमध्ये जा, वरती स्क्रॉल करा. इथे पहा आपल्याला सिस्टम अपडेट देत दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहा इथे जर सिस्टम अपडेट आलेलं असेल तर ते दिसेल आणि जर आधीपासूनच आपले सिस्टम जर अपडेट असेल, आधीच नवीनतम सिस्टम आवृत्ती आहे, जर सिस्टम अपडेट आलेलं असेल तर ते अपडेट करून घ्या. त्यानंतर पहा जास्त बॅटरी कंझ्युम करणारे ॲप डिलीट किंवा अनइन्स्टॉल करा. मोबाईलच्या सेटिंगवरती क्लिक करा. त्यानंतर वरती स्क्रॉल करा. इथे पहा आपल्याला बॅटरी ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. इथे एक ऑप्शन आहे पहा, डीप ॲप ऑप्टिमायझेशन. यामध्ये खाली पहा आपल्याला ॲप्स दिसत आहेत, कोणते ॲप बॅटरी किती कंझ्युम करतात ते आपल्याला दिसत आहे. यामध्ये जर जास्त कंझ्युम करणारे ॲप्स असतील तर ते आपल्या उपयोगात नसतील तर ते डिलीट किंवा अनइन्स्टॉल करा. त्यासाठी जे ॲप्स आपल्याला डिलीट करायचे आहे किंवा अनइन्स्टॉल करायचे आहे त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पहा इथे आपल्याला अनइन्स्टॉल करायचं ऑप्शन किंवा मग डिलीट करायचं ऑप्शन आहे, ते आपण डिलीट किंवा अनइन्स्टॉल करू शकतो. त्यानंतर पहा आपल्याला ॲप्सचा डेटा आणि कॅश क्लिअर करून घ्यायची आहे. त्यासाठी फोनच्या सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये गेल्यानंतर पहा वरती स्क्रॉल करा, ॲप्सवरती क्लिक करा. इथे पहा आपले पूर्ण ॲप्स आलेले आहेत. ॲप्स सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पहा इथे आपल्याला ॲप्स ओपन झाल्यानंतर स्टोरेज आणि कॅशवरती क्लिक करा. इथे आपल्याला कॅश साफ करून घ्यायचे आहे आणि डेटा साफ करून घ्यायचा आहे, तर तो साफ करून घ्या. त्यानंतर पहा आपल्याला व्हायरस स्कॅन करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्या प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरमध्ये आपल्या आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर पहा खाली ॲप्स आणि डिव्हाइस व्यवस्थापित करा, त्यावरती क्लिक करा.
इथे पहा, आपल्याला एक ऑप्शन दिसत आहे, कोणतीही हानिकारक ॲप्स आढळली नाहीत. तर इथे आपल्याला व्हायरस स्कॅन करून ते आपल्याला रिमूव्ह करता येईल. जर वरचे उपाय काम करत नसतील तर बॅकअप घेऊन फॅक्टरी रिसेट करू शकतो. फॅक्टरी रिसेट करण्यासाठी आपल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जा, वरती स्क्रॉल करा. वरती स्क्रॉल केल्यानंतर इथे पहा एक ऑप्शन दिसत आहे, सिस्टम व्यवस्थापन, त्यावरती क्लिक करा. खाली एक ऑप्शन दिसत आहे पहा, बॅकअप घ्या आणि रिस्टोर करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पहा आपल्याला वायफाय रिसेट करा, मोबाईल आणि ब्लूटूथ ॲप प्राधान्य रिसेट करा, सर्व सेटिंग्ज रिसेट करा, सर्व डेटा मिटवा. तर यामध्ये आपण सर्व डेटा मिटवा हे ऑप्शन सिलेक्ट करून फॅक्टरी रिसेट करू शकतो. कधी कधी बॅटरी जुनी झाली असेल तर ती बदला. बॅटरी कनेक्टर सैल झाला असल्यास मोबाईल सर्व्हिस सेंटरमध्ये दाखवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलचा रिस्टार्ट प्रॉब्लेम सोप्या पद्धतीने फिक्स करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.